Welcome back to my YouTube channel. तुमचं सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा भारती नर्सिंग क्लासमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहे प्रसवपूर्व रक्तस्राव म्हणजेच काय, अँटीपार्टम हॅमरेज. आता प्रसवपूर्व रक्तस्राव म्हणजेच काय याच्यामध्ये बघणार आहे आपण त्याची व्याख्या, प्रसवपूर्व रक्तस्रावाची कारणे आणि प्रसवपूर्व रक्तस्रावाचे प्रकार. त्याच्यामध्ये जरायू दर्शनचे जरायू दर्शन, प्लॅसेंटा प्रिव्हिया, नेक्स्ट आहे प्लॅसेंटा प्रिव्हिया प्रिव्हियाचे कारणे आणि त्याच्यानंतर आहे जरायू दर्शनचे प्रकार म्हणजे टाईप्स प्लॅसेंटा प्रिव्हियाचे प्रकार ने नंतर त्याचे म्हणजे प्लॅसेंटा प्रिव्हियाचे किती प्रकार पडतात, प्लॅसेंटा प्रिव्हियाचे धोके, चिन्ह, लक्षणे आणि त्याच्यामध्ये पोटाच्या तपासण्या, हे सर्व आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तसेच हा क्वेश्चन प्रसवपूर्व रक्तस्राव हा एन एम सेकंड इयरला मिडवायफरीचे क्वेश्चन मिडवायफरीमध्ये येतो आणि जे एन एम थर्ड इयरला पण मिडवायफरीमध्येच येतो. तसेच व्हिडिओ आवडल्यास, तुम्हाला व्हिडिओ खरंच युजफुल वाटला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला भरपूर लाईक करत जावा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा. तर मग व्हिडिओला सुरू करूया. व्याख्या काय बोलते तर प्रसवपूर्व रक्तस्राव ज्या वेळेस गरोदरपणाच्या अठ्ठावीस आठवड्यानंतर परंतु प्रस्तो प्रसूतीपूर्ण, आता ज्यावेळेस म्हणजे गरोदरपणाच्या अठ्ठावीस आठवड्याच्या नंतर आणि प्रस्तुतीपूर्व पूर्ण जन्मामागे जननमार्गाने किंवा जननमार्गात रक्तस्राव होतो. आता अठ्ठावीस आठवडे पूर्ण झाल्यानंतर जननमार्गाने किंवा जननमार्गात रक्तस्राव होतो, त्या प्रसव रक्त त्यालाच प्रसवपूर्व रक्तस्राव असे म्हणतात. प्रसवपूर्व रक्तस्रावचे डेफिनेशन हे नक्कीच पेपरमध्ये विचारल्या जाते. दोन मार्क्ससाठी दोन मार्क्ससाठी तर डेफिनेशन हे विचारल्या जाते म्हणजे जातेच. आणि प्रसवपूर्व रक्तस्रावाचे कारणे काय तर नेक्स्ट, तर प्लेसेंटा सुटल्यामुळे रक्तस्राव याची मुख्य कारणे होत दोन दोन आहेत. आता प्लॅसेंटा सुटल्यामुळे याचे र झालेले का रक कारणं म्हणजेच प्लॅसेंटा सुटल्यामुळे सुद्धा याची कारणे तयार होतात किंवा त्याला आपण असं म्हणू शकतो जरायू दर्शन म्हणजे प्लॅसेंटा प्रिव्हिया. नेक्स्ट आहे आकस्मिक रक्तस्राव. आता जरायू दर्शन आणि आकस्मिक रक्स रक्तस्राव मग म्हणजेच ॲक्सिडेंटली हॅमरेज.
आता त्याच्यामध्ये प्लॅसेंटा प्रि प्लॅसेंटा न सुटता देखील होणारा रक्तस्राव. याच्यामध्ये प्लासेंटा सुटता होणारा रक्तस्राव आणि याच्यात प्ला याच्यामध्ये दुसरं सेकंड म्हणजे प्लासेंटा न सुटता देखील होणारा रक्तस्राव. याच्यामध्ये सर्वायकल पेल्विस आणि कॉर्नी कार कार्निनोमा, जननमार्गातील व्हेरिकोज वेन्स आणि तिसरं कारण आहे ते इतर कारण. आता वरील दोन्हीपैकी कोणतेही कारण नसताना, आता याच्यामध्ये प्लॅसेंटा न सुटताना, प्लॅसेंटा सुटल्याना सॉरी प्लॅसेंटा सुटल्यामुळे होणारा रक्तस्राव. आता याचं हे झालं पहिलं कारण आणि नेक्स्ट आहे प्लॅसेंटा न सुटता देखील होणारा रक्तस्राव आणि तिसरं कारण म्हणजे इतर कारणे. आता वरील हे दोन्ही कारण, वरीलपैकी दोन्ही कोणतेही कारण नसताना रक्तस्राव होतो त्याला इंडिओपॅथिक असे म्हणतात. आता प्लॅसेंटा न सुटता व सु सुटता असे कोणतेही कारण नसताना त्याला काय म्हणतात? इंडिओपॅथिक असे म्हणतात. नेक्स्ट आहे प्रसवपूर्व रक्तस्रावाचे प्रकार. आता याच्यामध्येच म मध्ये सुद्धा दोन मुख्य प्रकार पडलेले आहेत. आता त्याच्यामध्ये दोन दोन प्रकार कुठले कुठले आहेत तर अटळ रक्तस्राव आणि नेक्स्ट आहे आकस्मिक रक्तस्राव. आता अटळ रक्तस्राव म्हणजे जरायू जरायू दर्शन आणि आकस्मिक रक्तस्राव म्हणजे abruptio placenta, accidental accidental haemorrhage. आता त्याच्यामधलं पहिला प्रकार म्हणजे जरायू दर्शन म्हणजे प्लासेंटा प्रिव्हिया. तर बघू आता गर्भाशयाच्या खालच्या भागात, आता गर्भाशयाच्या खालच्या भागामध्ये प्लासेंटा तयार झाला झाल्यामुळे तो अकाली सुटतो आणि प्रसवपूर्व रक्तस्राव होतो. आता गर्भाशयाच्या आकृतीमध्ये गर्भाशयाच्या जर खालच्या भागामध्ये समजा इथं जर प्लॅसेंटा तयार झाला तर त्यामुळे तो अकाली सुटतो आणि प्रसव रक्तस्राव हा सुरू होतो. अटळ रक्तस्राव अवॉइडेबल हॅमरेज असे म्हणतात. आता अटळ रक्तस्रावाला काय म्हणतात तर अवॉइडेबल हॅमरेज असे म्हणतात. याला जरायुदर्शन प्लॅसेंटा प्रिव्हिया असेही म्हणतात आणि त्याला जरायुदर्शन प्लॅसेंटा प्रिव्हिया असे म्हणतात. आता जरायुदर्शन प्लॅसेंटा प्रिव्हियाची कारणे बघू. त्याची कारणे काय पडतात तर गर्भाशयाच्या दीर्घकालीन दाहामुळे किंवा जंतुसंसर्गामुळे गर्भाशयाचा फंडस निरोगी झाल्यास प्लॅसेंटा गर्भाशयाच्या खालच्या भागात तयार होतो. आता गर्भाशयाच्या दीर्घकालीन दाहामुळे गर्भाशया गर्भाशयाला जर दीर्घ दीर्घकालीन दाह किंवा जंतुसंसर्गामुळे गर्भाशयाचा फंडस हा निरोगी झाल नसल्यास, आता गर्भाशयाचा फंडस जर निरोगी नसल्यास त्यामुळे प्लॅसेंटा गर्भाशयाच्या खालच्या भागात तयार होतो.
हे झालं त्याचं पहिलं कारण. दुसरं कारण काय तर फलित झालेले बीज जेव्हा रुजण्यासाठी गर्भाशयात येते. आता फलित झालेले बीज ज्यावेळेस गर्भाशयात गर्भाशयामध्ये रुजण्यासाठी येते तेव्हा ते बीजवाहिन्यातून सरळ खाली पडले तर त्याला त्याच ठिकाणी रुजते. जर ते बीजवाहिन्यातून सरळ खाली पडले तर ते त्याच ठिकाणी रुजते आणि त्यामुळे गर्भाशयाच्या खालील भागात प्लासेंटा तयार होतो आणि त्यामुळे गर्भाशयाच्या खालील भागात प्लासेंटा तयार होतो. नेक्स्ट कारण आहे प्लॅसेन प्लॅसेंटा खूप मोठा असल्यास. जर प्लॅसेंटा खूप मोठा असल्यास तो गर्भाशयाच्या खालील भागापर्यंत पसरतो. जर प्लॅसेंटाचा आकार हा मोठा असल्यास आणि तो प मोठा असल्यास त्यामुळे तो गर्भाशयाच्या खालील भागामध्ये पसरतो. नेक्स्ट आहे वरचेवर आणि अनेक वेळा गर्भ गर्भधारणा राहिल्यास. जर वरच्या वेळ आणि अनेक वेळा गर्भधारणा राहिल्या राहिल्यास हे सुद्धा त्याचं कारण आहे. नेक्स्ट आहे जरायुदर्शनचे प्रकार, टाईप्स ऑफ प्लासेंटा प्रिव्हिया. आता जरायुदर्शनचे किती प्रकार पडतात तर जरायुदर्शनचे तसे चार प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे लॅटरल प्लासेंटा प्रिव्हिया. आता याच्यामध्ये काय तर या प्रकारामध्ये प्लासेंटाचा बराचसा भाग हा गर्भाशयाच्या अप्पर प्लासेंटाचा बराचसा भाग हा गर्भाशयाच्या अप्पर सेगमेंटमध्ये असतो. काही भाग हा लोअर सेगमेंटमध्ये असतो, परंतु तो सर्विक्सच्या इंटरनल ऑसपर्यंत असले आलेला नसतो. जर काही भाग काही भाग हा लोअर सेगमेंटमध्ये जरी असला जरी असतो परंतु तो सर्विक्सच्या इंटरनल ऑसपर्यंत आलेला नसतो. आकृतीमध्ये बघूया. लॅट लॅटरल प्लॅसेंटा प्रिव्हिया. गर्भाशयाच्या एका बाजूस प्लासेंटा चिटकलेला असतो. या प्रकारात मातेस व मातेस व गर्भाशयास धोका नसतो, नैसर्गिक प्रसूती होऊ शकते. आता गर्भाशयाच्या एका बाजूस प्लासेंटा जरी चिटकलेला असला तर याच्यामध्ये प्रसूती नॉर्मल होऊ शकते आणि रक्तस्राव हा देखील सौम्य प्रमाणात होतो. नेक्स्ट आहे मार्जिनल प्लॅसेंटा प्रिव्हिया. आता या प्रकारामध्ये प्लॅसेंटा सर्विक्सच्या इंटरनल ऑ ऑसपर्यंत पस पोहोचविलेला असतो, परंतु तो ऑसवर नसतो. यामध्ये गर्भाशय हाय हायपोक्सीचा धोका असतो. आता गर्भाशयाचा यामध्ये काय होतं, मार्जिनल प्लॅसेंटामध्ये हायपोक्सीचा धोका असतो. माता आणि माता ही शॉकमध्ये जाण्याची शक्यता असते.
मार्जिनल प्लासेंटा प्रिव्हियामध्ये माता ही गर्भा शॉकमध्ये जाण्याची शक्यता असते आणि रक्तस्राव हा मध्यम स्वरूपात होतो. प्लॅसेंटा जरी प्लॅसेंटा जरी आर्टिरियर साईडला साईडला असेल तरी व्हजायनल डिलिव्हरी होऊ शकते. तर मार्जिनल प्लॅसेंटामध्ये प्लॅसेंटा जर आर्टिरियर साईडला असला तरी याच्यामध्ये व्हजायनल डिलिव्हरी होऊ शकते. मार्जिनल प्लासेंटा प्रिव्हियाची डायग्राम. नेक्स्ट आहे central placenta previa. Central placenta previa. आता से सेंट्रल प्लासेंटा प्रिव्हियामध्ये प्रिव्हिया म्हणजेच यालाच इनकम्प्लीट सेंट्रल प्लासेंटा प्रिव्हिया असे म्हणतात देखील म्हणतात. यात यालाच प्रिव्हिया प्लासेंटा प्रिव्हिया असे सुद्धा म्हटले जाते. या प्रकारात प्लासेंटामुळे सर्विक्सचा इंटरनल ऑस बंद असताना पूर्णतः झाकला जाऊ जातो, परंतु सर्विक्स पूर्णपणे प्रसरण पावले असतात तसे होत नाही. यामध्ये व गर्भ गर्भालाही धोका धोका असतात धोके असतात, म्हणून व्हजायनल डिलिव्हरी टाळता टाळतात. आता सेंट्रल प्लासेंटा प्रिव्हियामध्ये काय होते तर इंटरनल ऑस हा बंद असताना पूर्णतः झाकला जातो. सर्विक्सपणे प्रसरण पावलेले असतात. असा सर्विक्सपणे प्रसरण पावलेले असतात तसे तसे होत नाही तर यामध्ये गर्भ गर्भालाही धोके असतात. आता यामध्ये गर्भालाही धोके असतात म्हणून व्हजायनल डिलिव्हरी हे शक्यतोवर टाळण्याचे प्रयत्न करतात आणि टाळतात. नेक्स्ट प्रकार आहे याचा सेंट्रल प्लासेंटा प्रिव्हिया. या प्रकारामध्ये प्लासेंटामुळे सर्विक्सचा इंटरनल ऑस हा बंद असताना संपूर्णपणे प्रसरण प्रसरण पावलेले असतात. आता प्लॅसेंटा प्लॅसेंटामुळे सर्विक्सचा इंटरनल ऑस हा बंद असताना संपूर्णपणे प्रसरण पावलेले असताना देखील झाकला जातो. आता प्रसरण पूर्णपणे झाकलेला प्रसरण जर पावलेलं असलं सेंट्रल प्लासेंटा प्रिव्हियामध्ये तर त्याच्यामध्ये हा देखील झाकला जातो. यामध्ये प्लॅसेंटाचा मध्यबिंदू आणि सर्विक्सचा इंटरनल ऑसचा मध्यबिंदू एकमेकावर येतात. आकृतीमध्ये दिसते तुम्हाला, याच्यामध्ये सर्विक्सचा इंटरनल ऑस आणि मध्यबिंदू हा एकमेकावर येतात. आता प्लॅसेंटा प्रिव्हियाचे धोके काय तर डेंजर Dangers of placenta previa. Placenta प्रिव्हियाचे धोके. जनन मार्गाला वक्रता असते, त्यामुळे प्लॅसेंटाची जास्तीत जास्त जाडी दोन पॉईंट पाच सेमी ही सेक्रल प्लॅ प्रायमेटरीच्या ठिकाणी असते. आता जनन मार्गाला वक्रता असते, त्यामुळे प्लॅसेंटाची जास्तीत जास्त जाडी ही दोन पॉईंट पाच सेमी ही सेक्रल प्रायमेटरीच्या ठिकाणी असते. त्यामुळे इंटरनटचा ए पी डायमीटर कमी होऊन प्रेजे प्रेझेंटिंग पार्ट इमेज होण्यामध्ये अडथळा येतो. आता त्यामुळे काय होते तर इंटर इंटरनेट सॉरी इंटरलेलचा ए पी डायमीटर कमी होऊन प्रेझेंटिंग पार्ट प्रेझेंटिंग पार्ट हा इमेज होण्यामध्ये अडथळा येतो. रक्तस्राव लवकर थांबत नाही. याच्यामध्ये प्लॅसेंटा प्रिव्हियाच्या धोक्यामध्ये ल रक्तस्राव लवकर थांबत नाही. जननमार्गाने प्रस्तुती होऊन दिल्यास गर्भ खाली उतरताना प्लॅसेंटावर दाब पडून तो दबला जातो. जननमार्गाने प्रस्तुती होऊन दिसल्यास तर गर्भ खाली उतरताना प्लॅसेंटावर दाब पडून तो दबला जातो. नेक्स्ट आहे कार्ड प्लॉस प्रोलॅप्सची किंवा कार्ड कॉम्प्लेक्शनची शक्यता दाट असते. याच्यामध्ये कार्ड प्रोलॅप्सची किंवा कार्ड कॉम्प्लेक्सची शक्यता दाट असते. आता प्लॅसेंटा प्रिव्हियाचे धोके नंतर चिन्ह लक्षणे काय, त्याची चिन्ह लक्षणे काय? वेदनारहित कारण जन वेदनारहित कारण नसताना वरच्यावर जननमार्गाने होणारा रक्तस्राव. आता जर कारण नसतानाही वरच्यावर होणारा रक्तस्राव, हा रक्तस्राव विशेषतः विश्रांतीच्या वेळी. आता हा रक्तस्राव कशा कशा वेळी विशेषतः विश्रांतीच्या वेळी किंवा झोपेमध्ये होतो. हा वरच्यावर किंवा विश विशेषतः विश्रांतीच्या वेळी किंवा झोपेमध्ये होतो. जेव्हा गरोदर स्त्री जागी होत होते तेव्हा ते झालेला रक्तस्राव पाहून, आता एखाद्या वेळेस गरोदर स्त्री ही झोपलेली असते आणि अचानकमध्ये रक्तस्राव झाला आणि तिला जाग आला, त्यामुळे ती एकदम जर एकदम तिला त्याला बघून घाबरूनसुद्धा जाऊ शकते. नेक्स्ट नेक्स्ट आहे रक्तस्रावाच्या वेळी वेदना झालेल्या नसतात. आता जर रक्तस्राव होत असेल त्यावेळी रक्त वेदना होत झालेल्या नसतात. तसेच लक्षात येतात येण्यासाठी कोणतेही कारण घडलेले नसते. आता हे रक्तस्राव समजा रक्तस्राव होत आहे असं लक्षात येत अस येत नस येण्यासाठी येण्या येत लक्षात लक्षात येण्यासाठी कोणतेही कारण घडलेले नसते. काही स्त्रियांमध्ये र सुरुवातीच्याच रक्तस्राव हा थोडा प्रमाणात असतो व तो वाढतो. आता काही स्त्रियांमध्ये सुरुवातीच्या सुरुवातीच्या वेळेस रक्तस्राव हा थोडा प्रमाणात असतो, नंतर तो जास्त प्रमाणात वाढतो.
आता टॉक्सिमियांची कोणतीही लक्षणे नसतात. उदाहरणार्थ रक्तदाब. आता टॉक्सिमियाची कोणतीही लक्षणे त्या स्त्रीमध्ये दिसत नाही. उदाहरणार्थ रक्तदाब वाढलेला नसतो किंवा लघवीमध्ये अल्बिनि अल्युमिनियम नसते आणि अंगावर सूज देखील नसते. आता त्याच्यामध्ये पोटाच्या तपासण्यामध्ये काय, गर्भाशयाचा आकार गरोदरपणाच्या काळातच मानाने स्वाभाविक असतो. आता गर्भाशयाचा आकार हा मग गरोदरपणाच्या काळातच मानाने स्वाभाविक असतो. गर्भाशय मऊ वेदनारहित असते. आता गर्भाशय त्याच्यामध्ये मऊ आणि वेदनारहित असते. तसाच असताना बाई सॉरी तपासत असताना बाई व्यवस्थित तपासणी करून घेते. जर तपासत असताना बाई ही व्यवस्थित तपासण्या करून घेते. बऱ्याच वेळा गर्भ आडवा ट्रान्समिशन लाईव्ह असतो. आता बऱ्याच वेळा काय होतं तर गड गर्भ हा आडवा असतो आणि अस्वाभाविक असते. सॉरी पायाळू ब्रिज प्रेझ प्रेझेंटेशन असतो, म्हणजेच प्रेझेंटेशन अस्वाभाविक असते. गर्भमस्तक हे ब्रिज ब्रीमपासून फारच वर असते. आता गर्भमस्तक हे बी ब्रीमपासून फारच वर असते. गर्भहृदय ध्वनी ध्वनी एफीचे चांगले ऐकू येतात. आता गर्भहृदय ध्वनी हे एफीचे चांगले ऐकू येतात. नंतर आहे त्याचे रोगाची सर्वसाधारण परिस्थिती कशी काय, जनरल कंडिशन. आता त्या परिस्थितीत रोगाची कंडिशन कशी, तर ताप, नाडी, श्वास, रक्तदाब, सायनोसिस यामधील फेरफार रक्तस्राव झालेल्या प्रमाणात दिसून येतो. आता ताप, नाडी, श्वास, रक्तदाब, सायनोसिस यामधील फेरफार रक्तस्राव झालेल्या प्रमाणात दिसून येतो. नंतर आहे गर्भाची अवस्था. तर गर्भाची अवस्था पाहण्यासाठी मातेकडे गर्भाच्या हालचालीची चौकशी करावी. आता गर्भाची अवस्था पाहण्यासाठी मातेकडे गर्भाच्या गर्भाच्या हालचालीची चौकशी करावी. गर्भ हायपोक्सियामध्ये जात असल्यास हालचाल कमी होतात. जर गर्भ हे हायपोक्सियामध्ये जात असल्यास हालचाल कमी होतात, एकदम थांबत एकदम थांब थांबतात आणि अतिजखमा हालचाली होतात. एकदम थांबतात आणि अतिजखमा हालचाली होतात. म्हणूनच बाईचे सतत निरीक्षण करावे. यासाठी यासाठी सतत जे गरोदर स्त्री असते तिचे सतत निरीक्षण करत राहावे. नेक्स्ट आहे निदान आणि निश्चित करणे. आता त्याचे निदान निश्चित करण्यासाठी काय करावे, तर प्लॅसेंटा प्रिव्हियाचे निदान कसे करता येतील.
प्लॅसेंटा प्रिव्हिया क निदान करण्यासाठी त्याच्यामध्ये एक्स रे, प्लॅसेंटा सोनोग्राफी करतात. नंतर सोनोग्राफी. आता प्लॅसेंटा प्रिव्हियाच्या सोनो रोगाची अल्ट्रासोनोग्राफी करताना काळजी घ्यावयाची काळजी. प्लॅसेंटा प्रिव्हियाच्या रोगात आता प्लॅसेंटा प्रिव्हियाची ज्या प्रिव्हिया ज्या स्त्रियांना असतो त्याच्या त्या रोगाची अल्ट्रासोनोग्राफी करताना घ्यावयाची काळजी, कशा प्रकारे त्याची काळजी घेतल्या जाते ते बघूया. आता रोगाला अनुशीपोटी ठेवू नये. रोगाला अनुशीपोटी ठेवू नये. रोगाचे मूत्राशय भरलेले लहा राहणार नाही याची काळजी करावी. आता रोगाचे मूत्राशय भरलेले भरलेले राहणार राहणार नाही याची सुद्धा काळजी घे त्याच्यामध्ये घेतली जाते. रोगाला कोणतेही रेचक देऊ नये किंवा एनिमा देऊ नये. आता रोगाला कोणतेही रेचक किंवा एनिमा एनिमा देऊ नये. रोगाला दवाखान्याचे कपडे गाऊन घालायला द्यावेत. आता जे रोग पेशंट असतो त्याला दवाखान्याचे कपडे किंवा गाऊन घालायला द्यावे. रोगाचे शेविंग करून घ्यावे. आता ज्या प्लॅसेंटा प्रिव्हियाचे जे पेशंट असतील म्हणजे स्त्री रोगाची त्याच्यामध्ये रोगाचे सेविंग करून घ्यावे. पेरिनियल वॉश पेरिनियल वॉश देऊन निर्जंतुक पॅड द्यावे. आता पेरिनियल वॉश करून त्याला निर्जंतुक पॅड द्यावे. अल्ट्रासोनोग्राफीच्या वेळी रोग्यास घरी धीर द्यावा. अल्ट्रासोनोग्राफी ज्यावेळेस करतो आपण त्यावेळी त्यावेळी रोगास धीर द्यावा. एखाद्या वेळेस बरेचसे पेशंट हे हायपर हायपरटेन्शन घेतात किंवा त्यांना घबराट होते, श्वास घेण्यात त्रास होते, त्यामुळे त्यांना पे तशा पेशंटला रोगास धीर द्यावा. रोगी शॉकमध्ये जाऊ नये म्हणून सलाईन सुरू ठेवावी. आता अशा वेळी काय होतं, जर एखादा पेशंट शॉकमध्ये जाण्याची शक्यता असते त्यामुळे त्याला रोगी शॉकमध्ये जाऊ नये म्हणून त्याला सलाईन सुरू ठेवावी. सोनोग्राफी करताना रोगाचा रक्तदाब, ताप, नाडी, श्वसन व हे फीचर्स घेऊन त्याखालील बदल पाहावेत. आता सोनोग्राफी करताना रोगाचा रक्तदाब, ताप, नाडी व श्वसन हे फीचर्स घेऊन त्यातील बदल पाहावेत. अशा रोगाला कधीच चालवत नेऊ नये. आता अशा रोगाला कधीही चालवत नेऊ नये. डोक्याकडील बाजू खाली करूनच स्ट्रेचरवर न्यावे. आता अशा पेशंटला चालवत नेता येत नाही, त्याला डोक्याची बाजी बाजूही खाली करूनच स्ट्रेचरवर न्यावे. तपासणी चालू असताना रोग्या रोग्याबरोबर सतत थांबावे. जर तपासणी त्या पेशंटची जर तपासणी चालू असेल तर त्या पेशंटच्या सोबत सतत थांबावे. जननमार्ग जर जननमार्गाने होणाऱ्या रक्तस्रावासाठी रक्तस्रावासाठी निरीक्षण करावे. आता जर जननमार्गाने रक्तस्राव होत असेल तर त्या रक्तस्रावाचे निरीक्षण करावे आणि रोगाच्या मानसिक व शारीरिक स्वास्थ्यासाठी डॉक्टर आदेशानुसार सेडेटिव्ह घ्यावीत.
जर रोगाच्या मानसिक व शारीरिक स्वास्थ्यासाठी जर डॉक्टर आदेशानुसार त्यांचा सजेक्टिव्ह सजेक्टिव्ह घ्यावीत. अशा प्रकारे प्लासेंटा प्रिव्हियाच्या रोगाची अल्ट्रासाऊंड सोनो सोनोग्राफी करताना अशा प्रकारची काळजी घेतली जाते. नेक्स्ट आहे त्याच्यात प्लासेंटा प्रिव्हियाचे विपरीत परिणाम. प्लासेंटाचे प्रि प्रिव्हियाचे विपरीत परिणाम आपण हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊया. तसेच तुम्हाला प्लासेंटा प्रिव्हिया प्लासेंटा प्रिव्हिया रोगाची अल्ट्रासाऊंड सोनोग्राफी करताना काळजी घ्यावयाची काळजी हा टॉपिक समजला असेल. आणि त्याच्यामुळे त्याच्यात पोटाची तपासण्या, त्याचे प्रकार, प्लॅसेंटाला प्लॅसेंटा प्रिव्हियाचे धोके काय, धोके कशा प्रकारे होतात, त्याचे चिन्ह लक्षणे काय, अशा प्रकारे प्रसवपूर्व रक्तस्राव आपण इथं बघितला. आता त्याच्या पुढचा टॉपिक आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेणार आहे. तसंच इथपर्यंत हा व्हिडिओ कसं वाटलास कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर तसेच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. तसेच हा एन एम आणि A N M second year आणि जी एन एम थर्ड इयरसाठी महत्त्वाचा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, I am P question आहे. प्रसवपूर्व रक्तस्राव हा पंधरा मार्क्ससाठी पेपरला विचारला जाते म्हणजे जातेच, त्याच्यामुळे चांगला स्टडी करा याच्यावरती. आणि अशाच प्रकारच्या हँडरायटिंग नोट्ससाठी माझ्या भारती नर्सिंग क्लास या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.